मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन खूप अस्वस्थ असतो. तो चैतन्याला म्हणतो, मला सायलीपासून दूर राहण्यासाठी आता काहीतरी केलंच पाहिजे. त्या जर माझ्या आयुष्यातून घर सोडून निघून गेल्या तर मी ते सहन नाही करू शकत चैतन्य. मी माझ्या फिलिंग्स तरी लपवू कशा, असं तो चैतन्याला विचारतो. तेव्हा तो म्हणतो, जरा कठीण आहे अर्जुन, पण तुला हे करावंच लागेल. रे तू सायली वहिनींच्या प्रेमामध्ये किती सॉफ्ट झालाय हे मलाच एवढं क्लिअरली दिसतंय, तर बाकी सर्वांना दिसत नसेल का? त्यावेळी तो विचार करू लागतो. मग नंतर तो अर्जुनला म्हणतो, अरे तुला आठवतंय का कुसुमताई तुला काय म्हणायच्या नेहमी, चिडका बिब्बा. आता त्याच चिडक्या बिब्ब्याला परत आणलं तर मग तू सायली वहिनीपासून नक्कीच दूर राहू शकतो. म्हणजे तू त्या चिडक्या बिब्बाला परत आणलं ना, मग तू आधीसारखा सायली वहिनींबरोबर वागायला लागशील. म्हणजे जसा तू ऑफिसमध्ये पहिल्यांदा सायलीबरोबर वागत होता ना, सेम तसाच. म्हणजे कसं थोडासा परका आणि कठोर. त्यावेळी अर्जुन आता विचार करतो आणि चैतन्याला म्हणतो, अरे मला सगळं काही कळतंय, सायली माझ्या आयुष्यातून निघून जायला नको, पण त्या घर सोडून जायला नको, त्यासाठी मला हे करावंच लागेल. ज्या मिसेस सायलींनी मला, त्याच मिसेस सायलींसमोर मला आता चिडका बिब्बा व्हायला जमेल का? इकडे सायली मात्र अर्जुनला आता प्रेमपत्र लिहित असते. ती आता त्या पत्रामध्ये लिहिते, जेव्हा मी आता आरशात पाहते ना तेव्हा मला अधिकच सुंदर वाटते, कारण आता मी तुमची सायली आहे. त्या प्रेमामध्ये अगदी नखशिखांत बुडालेली. मला जर कुणी विचारलं तू कधी प्रेमाचा चेहरा बघितलाय का, तर मी म्हणेन की हो, कारण माझ्यासाठी प्रेमाचा चेहरा फक्त तुम्हीच आहात. आणि म्हणून तर मी अर्जुन सरांपासून अहोपर्यंतचा हा सुखकर प्रवास केला. मला माझी ही सायली अर्जुन सुभेदार ही ओळख मरेपर्यंत हवी आहे. मी तुमच्या प्रेमामध्ये अगदी आखंड बुडालेली आहे. आता ती I love you असं लिहिते आणि गालातल्या गालात हसतच राहते. सायली आता अर्जुनच्या प्रेमामध्ये पूर्णपणे हरवून गेलेली असते. तर दुसरीकडे अर्जुन म्हणतो, मला जर पुन्हा चिडकबिबा व्हायचं असेल तर मग मला माझं प्रेम पुन्हा हे खरं खरं लपवावं लागेल, मला त्यांच्यावर खूप रागावावं लागेल, परंतु मिसेस सायली त्याच्यामुळे खूप हर्ट होतील ना. मग आता चैतन्य म्हणतो, होतील, परंतु जर तू क्लॉज तोडला तर त्या किती हर्ट होतील याचा विचार कर. अर्जुन, माझा फर्स्ट पॉईंट हाच होता की तू मिसेस सायलींकडे जाणं आणि त्यांना सर्व तुझ्या प्रेमाच्या भावना सांगणं, पण नाही, तुझं तसंही बरोबरच आहे, कारण त्या क्लॉजमध्ये असं लिहिलं आहे ज्यामुळे सायली तुला सोडूनसुद्धा जाऊ शकते. अरे पण तू विचार कर, जेव्हा सायली वहिनी तुला सोडून खरंच कुसुमताईंकडे गेल्या होत्या तेव्हा तुझी काय अवस्था झाली होती. तेव्हा अर्जुनला आता सगळं काही आठवू लागतं. आता अर्जुनला एक एक सर्व गोष्टी आठवून खूप त्रास होऊ लागतो. तो म्हणतो, अरे जेव्हा मिसेस सायली माझ्यावर चिडल्या होत्या, रुसल्या होत्या, तेव्हा खरंच त्या निघून गेल्या होत्या आणि कदाचित तेव्हा तर मी त्यांच्या प्रेमात सुद्धा नव्हतो. अर्जुन विचार करत असतो, मिसेस सायलींबरोबर चिडका बिब्बा झालो तर त्या खूपच हर्ट होतील, पण मला हे आता करावंच लागेल, हा मनाशी तो पक्का निश्चय करतो.
दुसरीकडे साक्षीही विचार करत असते, पूर्ण आजीला एक आणि मला एक असं चैतन्य का सांगतोय? नक्की तो कुणाशी खोटं बोलतोय, कुणाला फसवतोय? मला की पूर्ण आजीला काही कळतच नाही आहे. पण आता त्याच्याकडून सत्य जाणून घ्यायलाच हवं. तेवढ्यातच चैतन्य तेथे साक्षीला हाय असं म्हणतो. तेव्हा ती आता एकदम टेन्शनमध्ये असते. तो विचारतो, काय झालं साक्षी, तू जरा टेन्शनमध्ये दिसतीये, पुन्हा इन्व्हेस्टरचा कॉल आला होता की काय? ती म्हणते, नाही रे, पण मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे. पूर्ण आजीला एक आणि मला एक असं का सांगितलं तू? पूर्ण आजीला असं का सांगितलं की अर्जुन आणि सायलीचं लग्न हे खरं आहे, त्या दोघांचं प्रेम हे खरं आहे म्हणून? त्यावेळी आता चैतन्य म्हणतो, साक्षी दे तन्वीला सगळं काही का सांगितलंस? तेव्हा ती म्हणते, अरे सांगावं लागलं. मग आता चैतन्य जरा भडकतोच. तो म्हणतो, आपल्या दोघांचं सिक्रेट होतं नाही, तू का रिव्हील केलं तिच्यासमोर? मग आता साक्षी म्हणते, अरे मला करावं लागलं, ऐकून तरी घे. जेव्हा आपली एंगेजमेंट झाली ना तेव्हा खरं तर तन्वी खूप रेस्टलेस होती, कारण अर्जुनची आणि तिची एंगेजमेंट होणार होती, तो सायलीबरोबर आला लग्न करून, म्हणून मी तिला समजवण्यासाठी हे सांगितलं. माझं काही चुकलं का त्यामध्ये? चैतन्य म्हणतो, आपल्या दोघांचं सिक्रेट होतं हे तू का सांगितलं अगं? असं म्हणून तो जरा भडकतो आणि म्हणतो, तन्वी आणि तू अजूनही कॉन्टॅक्टमध्ये आहात, तर ही गोष्ट माहीतसुद्धा नव्हती आणि तू सुद्धा कळू दिली नव्हती. तेव्हा साक्षी आता खूपच घाबरते, मनातल्या मनात विचार करते की बापरे, हा तर विषय भलतीकडेच चाललाय, याला मला आता थांबवायलाच हवं असं म्हणून ती साळसूतपणाचा आव्हान आता चैतन्याला समजावू लागते. दुसरीकडे अर्जुन अजूनही टेन्शनमध्ये असतो. तो एका ठिकाणी गाडी थांबवतो आणि म्हणतो, आता घरी जाऊन मी मिसेस सायलींबरोबर एवढं रूडली कसं वागणार आहे? चैतन्याने दिलेलं सोल्युशन तर बरोबर आहे, परंतु मिसेस सायलींबरोबर असं खोटं खोटं वागलं तर मग त्या मला 2 मिनटामध्येच पकडतील, कारण माझ्यापेक्षा त्या मला जास्त आता ओळखायला लागले आहेत. त्या दिवशी फोनवर बोलतानासुद्धा एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी त्या मला माझ्याच सांगत होत्या, कारण त्या मला तर पटकन पकडतील. दुसरीकडे सायली आता ती डायरी कुठे ठेवावी हाच विचार करत असते. इथे ठेवू की तिथे ठेवू, टेबलवर ठेवू तर मुद्दाम ठेवल्यासारखी वाटेल असा तिच्या मनात संभ्रम निर्माण होतो. अर्जुनच्या नजरेस पडेल आणि तो ती डायरी वाचेल अशा ठिकाणी सायलीला खरं तर ती डायरी ठेवायची असते, पण तिला जागाच सापडत नसते. मग काही वेळानंतर सायली आता घड्याळात पाहते तर 8 वाजून गेलेले असतात. म्हणूनच ती म्हणते, बापरे किती वेळ झालाय आज सरांना यायला, यांना फोनच करते असं म्हणून ती अर्जुनला लगेच कॉल करते. दुसरीकडे साक्षी ही चैतन्याला उलट प्रश्न करते की तू पूर्ण आजींना खरं खरं का नाही सांगितलं की सायलीचं आणि अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. चैतन्य आता जरा ओरडूनच म्हणतो, कसं सांगणार आहे मी, तूच सांग ना मला कसं सांगू मी, कारण जर ह्या वयात अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल मी जर सांगितलं असतं तर पूर्ण आजींना हार्ट अटॅक आला असता. या वयात असा त्यांना धक्का देणं कितपत योग्य आहे साक्षी, तूच मला सांग आता. त्यानंतर आता चैतन्य म्हणतो, हे बघ, आता ह्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं हत्यार वापरून मी काहीही करू शकतो, म्हणजे अर्जुन विरोधात, कारण त्याने जर काही काड्या केल्या तर मग आता अर्जुनच्या घरी सांगून मला याचा उपयोग तरी काय, तूच मला सांगा. म्हणते हो तुझंही बरोबर आहे, पण चैतन्य मी तुला एक विचारते, अरे अर्जुन सायलीचं हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, त्याचं काहीतरी प्रूफ वगैरे असेल ना, तरी पेपर वगैरे असतील ना. त्यावेळी चैतन्याला आता समजतं की ही त्या लीगल पेपरबद्दल विचारतीये. तो लगेच विषय टाळत म्हणतो आपल्याला काय करायचं आहे, माझ्याकडे तर आता सध्या काही नाही आहे, पण अर्जुनकडे असतील तर ते माहीत नाही, कारण आमचा आता किती दिवस झाले कॉन्टॅक्टच नाही आहे. त्यावेळी आता मनातल्या मनात साक्षी विचार करत असते, हा मूर्ख बिनकामाचा आहे, याला उगीच पोसत बसले मी. त्यावेळी चैतन्य देखील मनातल्या मनात विचार करतो की तुला सांगेल का मी, मला माहीत आहे ना तुला कशाला लागतायत ते पेपर्स, पण आता बाजी कशी पलटवतो ना ते बघत साक्षी. दुसरीकडे सायली आता अर्जुनला कॉल करते, तेव्हा अर्जुन आता कॉल रिसीव्ह करतो आणि रागातच म्हणतो काय. तेव्हा सायली म्हणते हो खूप उशीर झाला ना तुम्हाला यायला, म्हणून मी फोन केला आहे. त्यावेळी अर्जुन म्हणतो उशीर झाला म्हणजे मी काही इकडे टाईमपास करतो का, ऑफिसमध्ये आहे म्हटल्यावर कामच करणार ना. सायली म्हणते बरं ठीक आहे. आता अर्जुन म्हणतो ठेवा पण मी येतोय घरी, असं तो कडक शब्दातच जरा सायलीला उत्तर देतो. पण सायली सगळं काही अगदी पॉझिटिव्हली घेते आणि पुन्हा फोन ठेवते. आता फोन ठेवल्यानंतर अर्जुनला स्वतःचाच खूप राग येऊ लागतो. तो म्हणतो हो तुमचा आवाज ऐकला तरी मी अगदी मेल्ट होऊन जातो, मला तुमच्याबरोबर असं वागायचंच नाही आहे, पण काही ऑप्शनच नाही माझ्याकडे. इकडे सायली आता विचार करते की कामाचा खरंच खूप ताण दिसतोय आणि दमलेले सुद्धा दिसतायत, पण जाऊ देत, काही हरकत नाही, काम आहे म्हटल्यावर होणारच असं. पण यांच्या हातात आल्या आल्या गरमागरम कॉफीचा मग दिला ना, ताण कुठल्या कुठे पळून जाईल यांचा. इकडे रविराज हा खुर्चीवर बसलेला असतो आणि त्याला डोळा लागतो. त्यावेळी आता तो स्वप्नात त्याला प्रतिमा आल्याचा भास होतो, तेव्हा तो प्रतिमाला आवाज देत असतो. तेवढ्यातच सुमन पाणी घेऊन आता तेथे येते आणि रविराजची ही झालेली अवस्था पाहते. ती आता त्याला म्हणते भाऊजी उठा. तेव्हा आता रविराज म्हणतो प्रतिमा, असं म्हणून तो इकडे तिकडे प्रतिमाला शोधण्याचा प्रयत्न करू लागतो. तेव्हा प्रतिमा वहिनी इथे नाही येत असं सुमन म्हणते. तुम्हाला कदाचित भास झाला असेल असं म्हणून ती आता प्रियाला जोराजोरात आवाज देते. धावतच प्रिया आता तेथे येते आणि बाबा काय झालं असं विचारू लागते. त्यावेळी रविराज म्हणतो की काही नाही, माझी प्रतिमा आल्याचा भास मला इथे झाला, पण कदाचित हा भासच असेल. माझं एवढं भाग्य कुठे आहे की माझी प्रतिमा माझ्याजवळ असेल, माझ्या बरोबर असेल. त्यावेळी सुमन म्हणते असा विचार नका करू भाऊजी, अहो प्रतिमा वहिनी नक्कीच येतील एक ना एक दिवस, आणि तुम्हाला हा भास झाला, हे स्वप्न पडलं, खरं तर हे चांगले संकेत आहे. त्यावेळी आता रविराज म्हणतो सुमन काहीही करून मला आता प्रतिमाला शोधायला जायलाच हवं. प्रतिमा मी तुझ्या शोधण्यामध्ये आता कोणताही कसूर ठेवणार नाही. मनातल्या मनात आता प्रिया ही खूप नाराज होते, कारण जर प्रतिमाचं खूळ रविराजच्या डोक्यात शिरलं तर नागराजच्या गुन्ह्याकडे हा पूर्णपणे दुर्लक्ष करेन असं तिच्या मनात आता काहीसं येतं.
आता रविराज खूपच काळजीत असतो, प्रतिमाची त्याला खूपच आठवण येत असते. म्हणूनच सुमन म्हणते, तुम्ही काळजी करू नका रविराज भाऊजी, अहो आपल्या प्रतिमा वहिनी लवकरात लवकर आपल्या घरी असतील. रविराज म्हणतो, मला असा सारखाच प्रतिमाचा भास होतोय, चांगलं स्वप्न पडलंय, पण माझी प्रतिमा अजूनही माझ्याजवळ नाही आहे. मी तिला कुठे नाही शोधण्याचा प्रयत्न केला. सुमन तूच सांग ना आता. त्यावेळी सुमन म्हणते, हो बरोबर आहे भाऊजी, पण वेळ आल्यावर प्रतिमा वहिनी नक्कीच आपल्या घरी येतील, तुम्ही अजिबात काळजी करू नका. रविराज म्हणतो की तू असं बोलतेस ना, मग माझ्या आशा अजूनच पल्लवित होतात. तेव्हा प्रिया आता खूपच रागात रविराजकडे पाहू लागते की जर आता प्रतिमाचा शोध घेण्यासाठी याने सुरुवात केली तर मग इकडे माझे 12 वाजतील. हाच विचार तिच्या आता सारखा मनात येत असतो. मग आता ती सुमनकडे देखील रागातच पाहू लागते. दुसरीकडे सायली अगदी लगबगीने घरी येते, कारण अर्जुनचा मूड ठीक नसतो आणि तिला ती प्रेमपत्र लिहिलेली डायरी त्याला वाचायला द्यायची असते आणि स्वतःचं प्रेम हे कबूल करायचं असतं. मग आता सायली लगेच किचनमध्ये येऊन कॉफी बनवायला घेते. तेव्हा कल्पना आणि विमल तिच्याकडे पाहतच राहतात. तेव्हा सायली म्हणते, काय? मग आता कल्पना म्हणते, काय गं तू काय करतेस हे? तेव्हा ती म्हणते, अहो यांचा मूड आज ठीक नाही आहे आणि ऑफिसमध्ये खूप काम होतं, ते खूप दमलेत, म्हणूनच ते आता येता येत ना निघालेत ना, म्हणून मी त्यांच्यासाठी कॉफी बनवते. कल्पना म्हणते, अगं पण आता जेवणाची वेळ झाली आहे ना, आता आल्यानंतर तो डायरेक्ट जेवण करेन. मग आता सायली म्हणते, नको, कारण त्यांचा मूड ठीक नाही आहे, ते खूप दमलेत. तेव्हा ठीक आहे असं आता कल्पना म्हणते. विमलाला सांगते, पाहिलं का अगं, नवरा अजून घरीसुद्धा आला नाही तर त्याच्यासाठी अगोदरच ही कॉफी बनवतीये. आता सायलीचा त्या दोघींनाही खूप हेवा वाटू लागतो की अर्जुनवर ती किती मनापासून प्रेम करतीये. मग नंतर आता अर्जुन तितक्यात तेथे येतो. ती कल्पना म्हणते, बघ आला तुझा तो नवरा. मग आता कल्पना लगेच सायलीला म्हणते, जा त्याला पाणी दे. अर्जुन आल्याबरोबरच सायली आता लगेच त्याच्याकडे पाहू लागते. तिला तिच्या मनातील आता भावना व्यक्त करायच्या असतात, पण अर्जुनला लगेच काही समजू नये यासाठी ती हसतच त्याच्याकडे पाहत पुढे येते. अर्जुन मनातल्या मनात विचार करतो की मिसेस सायली प्लीज असं पाहू नका ना, तुमची ही गोड स्माईल मला अगदी घायाळ करून टाकते आणि मग मला तुमच्यावर चिडतासुद्धा येत नाही. आता सायली त्याच्याकडे हसतच येत असते. ते पाहून अर्जुन पुन्हा आपला आता मूड बदलतो आणि म्हणतो, काहीही करून मला यांना समजू द्यायचं नाही आहे की मी त्यांच्यावर प्रेम करतोय, त्यांच्याबरोबर रूडली वागायचं आहे. आता तो सायलीला म्हणतो की मी तुमच्याकडे पाणी मागितलं का? तेव्हा ती म्हणते, हो पण तुम्ही आलात ना आता, मग तुम्हाला पाणी. तेव्हा अर्जुन म्हणतो, नको, सायली म्हणते, मग कॉफी? अर्जुन म्हणतो, माझ्या रूममध्ये कॉफी पाठवून द्या. आता सायलीला खरं तर खूप वाईट वाटतं, पण त्याचा मूड ठीक नाही म्हटल्यावर तीसुद्धा त्याला समजून घेते. कल्पना आणि विमलाला तर खूपच वाईट वाटतं, कारण अर्जुन अशा पद्धतीने सायलीबरोबर बोललेला असतो ती त्या दोघींनाही आवडलेलं नसतं, कारण सायली खूप मनापासून त्याच्यासाठी सगळं काही करत असते. त्यानंतर सायली आता पुन्हा कॉफी बनवते. ते अर्जुन हा रूममध्ये येतो आणि आपली बॅगच टाकून देतो. म्हणतो, मिसेस सायली मला माफ करा, खरं तर मला तुमच्याबरोबर एवढं रोडली वागायचं नाही आहे, पण काय करू, माझाही नाईलाज आहे. आपल्या क्लॉजमध्ये काय लिहिलं आहे त्याचा विचार मला आता करायला हवा. असं म्हणून तो आता समोर पाहतो तर सायलीने त्याच्यासाठी ती कपडेसुद्धा काढून ठेवलेली असतात. तो आता म्हणतो, मिसेस सायली प्लीज एवढंही चांगलं वागू नका ना की मला तुमच्यावर चिडताच येणार नाही. असं म्हणून तो त्या कपड्यांकडे आता पाहतच राहतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली अर्जुनचा मूड ठीक नसतो म्हणून त्याला म्हणते, ही डायरी घ्या आणि वाचा. तेव्हा अर्जुन आता रागातच ती डायरी फेकून देतो. तेव्हा सायलीला खरं तर ह्यावेळी खूप वाईट वाटतं, कारण अर्जुन आता खूपच चिडलेला असतो. मग नंतर दुसऱ्या दिवशी अर्जुन ऑफिसला चाललेला असतो. तो सायलीला म्हणतो, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. सायली म्हणते, बोला ना. मग आता अर्जुन म्हणतो, हे पहा, तुम्ही जास्त काही कामं करू नका, कारण नंतर तुम्हाला ते जड जाईल आणि माझ्या घरच्यांशी प्रेमाने वागू नका. त्यावेळी सायली म्हणते, का बरं? अर्जुन म्हणतो, आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्यानंतर तुम्हालाच ते जड जाईल. तेव्हा सायलीला आता खूप वाईट वाटतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.